मिरजेत बासष्टाव्या शालेय राष्ट्रीय मल्लखांब अजिंक्य स्पर्धेमध्ये महाराष्ट्र राज्य संघाने प्रथम क्रमांक पटकावला आहे. तसेच बक्षीस वितरण सोहळ्याने स्पर्धेचा समारोपही झाला आहे. मिरजेतील आदर्श मंदिर शाळेच्या क्रीडांगणावर स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. गेले तीन दिवस सुरू असलेल्या राष्ट्रीय मल्लखांब स्पर्धेत मुलांच्या व मुलींच्याही गटामध्ये महाराष्ट्र राज्याने प्रथम क्रमांक पटकावला आहे. यावेळी पारितोषिक वितरण समारंभ मिरजेचे विद्यमान आमदार डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी चितळे उद्योग समूहाचे श्री गिरीश चितळे, निरीक्षक गौरव दीक्षित व सतीश मिश्रा, तसेच आदर्श शिक्षक मंडळाच्या अध्यक्षा सौ विनीत करमरकर, सचिव सौ विनाताई फडके, सौ ज्योती देवल, सौ नेहा फडके, मल्लखांब सचिव श्री नारायण खुर्डे, मल्लखांब फेडरेशनचे अध्यक्ष धरमवीर सिंग, जिल्हा क्रीडा अधिकारी अनिल चोरमाले, स बापू समलवाडे, तसेच या स्पर्धेसाठी विशेष संयोजन केलेले श्री तानाजी घारगे, दीपक सावंत, वैभव नलावडे, सुमेध ठाणेकर, अजिंक्य हंबर व इतर मान्यवर आणि खेळाडू मोठ्या संख्येने उपस्थित होते.